नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा व्हिडिओ पाहत आहेत, तर खूप खूप धन्यवाद. तर व्हिडिओद्वारे मी आता खूप अशी महत्त्वाची माहिती देणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर आपला असा हा फार्म आहे पहा, हा बाहेरचा एवढा मोकळा आवार आहे. ह्या आवारामध्ये आपल्या शेळ्या मोकळ्या असतात दिवसभर. पहा किती मोठा आवार आहे, पाहू शकता हा आवार खूप मोठा आवार आहे. याच्यामध्ये आपल्या शेळ्या दिवसभर मोकळ्या असतात. आणि या बाजूला आपला म्हशींचा गोठा आहे, म्हशी असतात. हे पहा इकडं म्हशी आहेत आपल्या. तर ह्यासुद्धा फक्त आपण सकाळच्या पारीच 1-2 तास कुट्टी खाण्यासाठी बांधतो. हे पहा त्यांना आता डाऊन कुट्टी टाकलेली आहे. कुट्टी खाण्यासाठीच आपण डाऊन त्यांना बांधतो इथं. आणि नंतर मग कुट्टी खाऊन झालं का दिवसभर मोकळ्याच असतात. फक्त कुट्टी खायच्या वेळेसच बांधतो, दिवसभर मोकळ्या असतात. दिवसभर या आवारामध्ये फिरतात, बसतात, पाणी पितात, या झाडाच्या सावलीला बसतात. बाबळ आहे पहा मोठी खूप, या झाडाच्या सावलीला बसतात. तिकडं हाळा आहे, त्या हाळामध्ये पाणी पितात. आणि रात्रीच्या आपल्या शेळ्या इकडे ह्या गोठ्यामध्ये असतात. हा गोठा रात्रीचा आहे आपला शेळ्यांचा, जाळीमध्ये, कारण रात्रीची बाहेर इकडे भीती असते वाघाची, त्याच्यामुळं याच्यामध्ये आपण ठेवत नाही. पलीकडच्या बाजूला आपलं घर आहे पहा तिकडं. तर काय होतं, रात्रभर याच्यात असतात त्या जाळीमध्ये. हा आपला गोठा आहे रात्रीचा, कारण वाघाची भीती असते म्हणून इकडं असतात आतमध्ये आणि दिवसभर इकडं मोकळे असतात. तर आपलं हे नियोजन गोठा कसं आवडलंय, कसं वाटलंय नक्की कमेंट करून सांगा, कसं आहे नियोजन आपलं. तर चला आता आपण तुम्हाला मी शेळ्यांच्या खुराकाविषयी माहिती देणार आहे जरा. शेळ्यांना, तान्ह्या शेळ्यांना कोणता खुराक द्यावा, गामण शेळ्यांना कोणता खुराक द्यावा, पिल्ल्यांना कोणता खुराक द्यावा, या संदर्भात थोडी माहिती देणार आहे मी. तर चला तुम्हाला दाखवतो आता मी आपण तान्ह्या शेळ्यांसाठी ही पाही बाजरी शिजवलेली आहे आणि शिजवलेली बाजरी आपण तान्ह्या शेळ्यांसाठी देणार आहे.
तर पाहू शकता, ही बाजरी शिजवलेली बाजरी आहे. आपण आता ही आपण तान्ह्या शेळ्यांना चारणार आहे. पहा, याने काय होतं, तान्ह्या शेळीला शिजवलेली बाजरी चारल्यावरती शेळीला दूध जास्त फुटतं आणि जास्त दूध फुटलं का मग पिल्ल्यांचं चांगलं भाजतं. तर बाजरी दूध फुटण्यासाठी ही अशी शिजवलेली बाजरी चारतो मी. हे झालं आपला तान्ह्या शेळ्यांचा खुराक. यांनी शेळ्या दुधाला चांगल्या फुटतात. त्याच्यामुळं तान्ह्या शेळ्यांना जरूर एक 15-20 दिवस अशी बाजरी, महिनाभर जर तुम्ही अशी बाजरी जर शिजवून जर चारली तर खूप छान असा तुमच्या शेळीला दुधाचा रिझल्ट येणार आहे. आणि आता आपण तुम्हाला दुसरा खुराक दाखवत आहे, तो म्हणजे गामण शेळ्यांसाठी गहू. तर हे पहा, हे गहू मोड आलेले गहू आहेत, कोंब आलेले आहेत याला. तर हे गहू आपण गामणला बी चारतो आणि शेळ्यांना दूध फुटतं यांनी पण चांगलं, तर हे गहू त्याच्यासाठी पण चारतो आपण. पिल्ल्यांनासुद्धा हा खुराक आपण चारतो. ही आता गहू शेळ्यांना आणि पिल्ल्यांना चारायचा आहे. पाहू शकता, हे गहू कोंब आलेले गहू आहेत. पहा किती मस्त छान कोंब आलेत. याला 2 ते 1 दिवस पूर्ण रात्रीचं आणि दिवस आणि एक रात्र पाण्यामध्ये भिजू घालायचं. भिजू घातल्याच्या नंतर एक दिवस चांगलं स्वच्छ धुवून काढायचं सकाळच्या पारी आणि दुसऱ्या दिवशी त्याला फडक्यामध्ये चांगलं बांधून ठेवायचं. तिसऱ्या दिवशी त्याला हे असे मस्त कोंब येतात आणि हे कोंब आलेले गहू जर लहान पिल्ल्यांना जर चारले तर त्याच्यातून ना पिल्ल्यांचं वजन वाढ हे असं एकच नंबर होतं. पहा, 3-4 महिन्यातच पिल्लू 7-8-9 हजारापर्यंत जाते, 9-10 हजारापर्यंत पिल्लू जातं आहे शेळीचं. असे गहू जर तुम्ही भिजून जर चारले तर खूप छान रिझल्ट याचा येत आहे. तर नक्की आपल्याकडे शेळीपालन असेल तर अशा पद्धतीने आपण जर गहू चारले तर पिल्ल्यांची वजनवाढ चांगली होते. तर असा आपला हा खुराक आहे शेळ्यांचा, पिल्ल्यांचा. कसं वाटलं आपलं नियोजन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास.